गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यामध्ये बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढल्याचं दिसून येत आहे आणि अशातच बिबट्या शहरी भागाकडे वळल्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. अलीकडेच सांगलीमधील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या विश्रामबाग ह्या ठिकाणी बिबट्यांचा वावर आढळून आलाय आणि वन विभाग आणि पोलीस विभागाकडनं ह्याचा शोध घेण्याचं काम सध्या सुरू आहे. आणि अशातच आज वाळवा तालुक्यामधल्या कामेरी ह्या ठिकाणी एका शेतामध्ये 4 बिबट्यांची पिल्लं आढळली आहेत. नागरिकांच्या मते नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण पाहायला मिळत आहे. तर ह्या पिल्लांना वनविभागानं ताब्यात घेऊन सुरक्षित ठिकाणी त्यांना सोडलंय. या वनविभागाकडनं आवाहन करण्यात आलंय की बिबट्या आणि त्याचे पिल्ले आढळले तर त्वरित वनविभागाशी संपर्क करावा, असं आवाहन आणि वनविभाग सांगली यांच्याकडनं सुद्धा करण्यात आलंय.